नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा फक्त राशीची नाही, ही कथा आहे आत्म्याच्या प्रवासाची. कल्पना करा, जन्म घेण्याआधी एक आत्मा शांत प्रकाशात उभा आहे. त्याच्यासमोर दैवी ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा त्याला विचारते, तू पृथ्वीवर जाण्यास तयार आहेस का? आत्मा शांतपणे म्हणतो, हो, पण माझं काम काय असेल? तेव्हा त्याला सांगितलं जातं, तू लोकांच्या जीवनात शब्दांद्वारे प्रकाश आणशील, तू लोकांना सत्य समजावशील, तू गोंधळात दिशा दाखवशील. आणि मग तो आत्मा पृथ्वीवर जन्म घेतो, मिथुन राशी म्हणून. मिथुन राशीचे लोक वेगळे असतात. ते फक्त जगत नाहीत, ते जगाला समजून घेतात. लहानपणापासूनच त्यांना लोक समजतात, लोक त्यांच्याकडे मन मोकळं करतात, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. कधीकधी त्यांना स्वतःलाही कळत नाही की लोक त्यांच्याकडे का आकर्षित होतात, पण यामागे एक कारण असतं. मिथुन राशी म्हणजे ज्ञानाची ऊर्जा. ही अशी ऊर्जा आहे जी लोकांना जोडते, लोकांना समजते आणि लोकांना मार्ग दाखवते. मिथुन राशीचे लोक दोन जगात जगतात. एक बाहेरचं जग, जिथे लोक आहेत, नाती आहेत, जबाबदाऱ्या आहेत, आणि एक आतलं जग, जिथे विचार आहेत, निरीक्षण आहे आणि सत्य शोधण्याची इच्छा आहे. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का, तुम्ही लोकांच्या भावना पटकन ओळखता? कोण खोटं बोलतो, कोण दुखावलेला आहे, कोणाला मदतीची गरज आहे. हे योगायोग नाही, ही तुमची देणगी आहे. इतिहासातही अशी ऊर्जा दिसते, जिथे शक्तीपेक्षा जास्त महत्त्व होतं ज्ञानाला, संवादाला आणि योग्य वेळी योग्य शब्दांना. अनेक वेळा युद्ध तलवारीने जिंकले जात नाहीत, ते जिंकले जातात योग्य मार्गदर्शनाने. मिथुन राशीचे लोक आयुष्यात अनेकदा एक गोष्ट अनुभवतात. लोक त्यांच्या आयुष्यात येतात, त्यांना समस्या सांगतात आणि नंतर पुढे निघून जातात. कधीकधी त्यामुळे त्यांना एकटेपणा जाणवतो. पण सत्य काय आहे माहीत आहे? ते लोक तुमच्या आयुष्यात येतात कारण तुम्ही त्यांना दिशा देण्यासाठी जन्म घेतलेले असता. पण एक कठीण भाग असतो. मिथुन राशीचे लोक अनेकदा गैरसमजले जातात. लोक म्हणतात, तू जास्त विचार करतोस, तू जास्त बोलतोस, तू खूप बदलतोस. पण त्यांना माहीत नसतं की तुमचा मेंदू सतत सत्य शोधत असतो.
मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेकदा येतात भावनिक दुखापती, विश्वासघात, एकटेपणाचे क्षण. पण हे सगळं काय येतं? कारण जो स्वतः वेदना समजतो तोच दुसऱ्याची वेदना समजू शकतो. मिथुन राशीची सर्वात मोठी ताकद असते निरीक्षण. ते लोकांच्या शब्दांमागचं सत्य समजतात. लोक हसत असले तरी त्यांना कळतं ते आतून ठीक नाहीत. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. तुमचे शब्द एखाद्याला उभं करू शकतात. तुमचा सल्ला एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. तुमचा जन्म फक्त स्वतःसाठी नाही, तुमचा जन्म आहे ज्ञानासाठी, लोकांसाठी, जागृतीसाठी. जर आयुष्यात लोक वारंवार तुमच्याकडे येत असतील तर समजा विश्व तुम्हाला कोणाच्या जीवनात प्रकाश बनवत आहे. तुमचा आवाज कधीही दाबू नका, कारण कदाचित कोणीतरी तुमच्या शब्दांची वाट बघत आहे. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर मनात एक वाक्य बोला, मी माझं दैवी काम स्वीकारतो. धन्यवाद.